आजचा दर, उद्याची दिशा. सोनं चांदीत मोठी हालचाल. महाराष्ट्रात आज 24 कॅरेट सोन्याचा दर सुमारे 15,686 प्रति ग्रॅम म्हणजेच 1,56,865 प्रति 10 ग्रॅम आहे. तर शुद्ध चांदीचा दर 2,79,900 प्रति किलो इतका नोंदवला गेलाय. मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरांमध्ये हे दर लागू असून ज्वेलरी खरेदी करताना 3% GST आणि 5 ते 35% मेकिंग चार्जेस अतिरिक्त लागू शकतात. गेल्या काही दिवसात सोनं आणि चांदीच्या दरात मोठी चढउतार दिसून आली आहे. या आठवड्यात छोटा आढावा पाहूया. 11 फेब्रुवारीला सोन्याने 1,60,042 प्रति 10 ग्रॅम असा महिन्यांचा उच्चांक गाठला. मात्र त्यानंतर थोडी घसरण होऊन दर पुन्हा 1,56,000वर आसपास स्थिरावले होते. एकूणच सोनं मजबूत राहिलं आणि गुंतवणूकदारांसाठी सुरक्षित पर्याय ठरलाय. चांदी मात्र अधिक अस्थिर राहिली आहे. 9 फेब्रुवारीला चांदी 3 लाख प्रति किलोपर्यंत पोहोचली होती, पण त्यानंतर ती घसरून 2,79,000वर आली आहे. जानेवारीत झालेल्या मोठ्या तेजीनंतर फेब्रुवारीत चांदी सुमारे 15% करेक्शन दिसते. सोनं सध्या स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक मानली जात आहे, तर चांदीत अल्पकालीन चढउतार कायम आहेत. पुढील आठवड्यात सोनं स्थिर राहण्याची शक्यता असून चांदीत अस्थिरता कायम राहू शकते.